नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिटगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, ऊसतोड कामगार हे एक स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे यांच्या नावाने ऊसतोड कामगार एक महामंडळ आहे. तर या महामंडळामध्ये सुद्धा काही वेळेस बदल झालेले आहेत. तर तेच आपण या महामंडळाविषयी आणि त्याचंच आता जे शासनाने सर्वेक्षण करायचं ठरवलेलं आहे. तर बघा, ज्या त्यांना योजना असतात किंवा जे काही फायदे असतात ते फायदे मिळवण्यासाठी ऊसतोड कामगारांना काही शासन योजना देत असते आणि हेच योजना देणं ह्याच योजना देण्यासाठी त्यांनी एक गोपीनाथराव स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या नावाने एक महामंडळ बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये मधल्या कालांतरात काही बदलही करण्यात आले, तर तेही आपण सविस्तर व्हिडिओच्या माध्यम माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा, ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून बीडला ओळखलं जातं. तर अतिशय महत्त्वाचा हा एक घटक आहे की जो सहा महिनं घरी असतो आणि सहा महिनं ज्या ठिकाणी ऊसतोड चालू असते त्या ठिकाणी तो राबत असतो. तर अशा लोकांना शैक्षणिक असेल, उद्योग असेल यामध्ये काही फायदा व्हावा यासाठी त्यांचं एक सर्वेक्षण केलं जाणार आहे. तर बघा, जवळजवळ महाराष्ट्रातले वीस जिल्हे असे आहेत की त्याच्यामध्ये जास्त ऊसतोड कामगार आहेत. तर असे जे ऊसतोड कामगार आहेत त्यांची एक नोंदणी व्हावी, त्यांना एखादं ओळखपत्र द्यावं हे शासनाच्या विचाराधीन होतं. शासनाने तशा प्रकारची एक एजन्सीसुद्धा नेमली आहे, एक टेंडरसुद्धा काढलेला आहे, कंपनीसुद्धा त्यासाठी एक त्या कंपनीचं सिलेक्शनसुद्धा केलेलं आहे. लवकरच त्या सर्वेचं काम चालू होणार आहे. तर बघा, दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी शासनाने या बाबतीतच एक चांगला निर्णय घेतलेला आहे. आता हा निर्णय नेमका शासनाने जी आर काढून त्याच्यामध्ये नेमकं काय म्हटलंय तर हे आपण पाहूया. तर बघा, राज्यातील ऊसतोड कामगारांसाठी विविध कल्याणकारी आणि सामाजिक सुरक्षा योजनांचा लाभ देण्यासाठी उद्योग असेल, ऊर्जा असेल, तसेच कामगार विभागांच्या दिनांक तेरा नऊ दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयान्वये गोपीनाथरावजी स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार महामंडळ स्थापन करण्यात आले. तर बघा, हे महामंडळ जरी स्थापन केले असले तरी दिनांक चोवीस दोन दोन हजार वीस रोजीच्या शासन निर्णयान्वये उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाने हे महामंडळ सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडे हस्तांतरित केले. तर बघा, या महामंडळाचे कार्यक्षेत्र संपूर्ण राज्यमंत्री अस राज्यामध्ये असून यामध्ये प्रामुख्याने वीस जिल्ह्यांमध्ये ऊसतोड कामगारांचे प्रमाण हे अधिक आहे असे शासनाच्या निदर्शनास आलेलं आहे. ऊसतोड कामगारांच्या अंदाजित संख्या आपण पाहिली तर दहा लाखापेक्षा जास्त कामगार हे ऊसतोड कामगार आहेत. आता बघा, ऊसतोड कामगार हे प्रामुख्याने ग्रामीण भागात राहत असतात आणि ते सहा महिने त्यांच्या मूळ गावी असतात आणि सहा महिने ते स्थलांतरित करून ऊस तोडणे ज्या ठिकाणी ऊसतोड चालू असते त्या ठिकाणी ते एक छोटंसं कोपटं बनवून राहत असतात.
या ऊसतोड कामगारांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेता यावा यासाठी ऊसतोड कामगारांचे सर्वेक्षण करून त्यांची नोंदणी करणे व ओळखपत्र त्यांना वितरित करणं आवश्यक आहे. आणि त्याचसाठी बघा राज्य शासनाने दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय काढला आहे आणि त्यासाठी सर्वेक्षणासाठी काही निधीसही मंजुरी मंजुरी दिलेली आहे. त्यासाठी बघा निविदा म्हणजे जे टेंडर असतं ते देखील काढले आहे. मे smart services private limited Pune या कंपनीची या सर्वेक्षणासाठी निवड झालेली आहे. आता यासाठी बघा अंदाजित रक्कम, अंदाजित जे कामगार आहेत ते बारा लाख पन्नास हजार कामगार आहेत. आता त्या सर्वेक्षणासाठी दर काय ठरवलेलं बघा तर एकशे पंच्याहत्तर रुपये चौऱ्याऐंशी पैसे एवढा दर निश्चित केलेला आहे. तर यासाठी एकूण एकवीस कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये एवढा निधी लागणार आहे. तर बघा हा यासाठी निविदाही काढलेला आहे. टेंडर म्हणजे जो पुरवठादार आहे त्याची सुद्धा निवड केलेली आहे. परंतु यासाठी बघा पुरवठादाराला सुद्धा काही याच ठिकाणी नियम आणि अटी लावून दिलेल्या आहेत. तर बघा पुरवठादाराला ओळखपत्र लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळ पुणे यांच्या मान्यतेने सर्वेक्षण प्रणाली म्हणजे जे सॉफ्टवेअर आहे ते विकसित करायचं आहे. तसेच लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळ पुणे यांच्या मान्यतेने ओळखपत्राचा नमुना सुद्धा तयार करायचा आहे की ओळखपत्र नेमकं कसं असावं याचा सुद्धा नमुना त्यांनी तयार करायचा आहे. आता बघा या पुरवठादाराने या कामात जर आता जो पुरवठादार नेमलेला आहे त्या पुरवठादाराने जर या कामात जर ज्यांनी ठरवून दिलेल्या नियम आणि अटींचं जर उल्लंघन केलं तर त्याचा सुद्धा परवाना म्हणजे त्याचा त्याच्याकडून काम काढून घेऊन दुसरा एखादा चांगला पुरवठादार असेल तर त्याला सुद्धा दिलं जाऊ शकतं. असो पुरवठादार चांगलं काम करेलच, परंतु हे सर्वेक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण ऊसतोड कामगार हा सहा महिने त्याच्या घरी असतो आणि सहा महिने तो ज्या ठिकाणी ऊस तोडत असतो त्या ठिकाणी अडीअडचणीच्या काळात तो राहत असतो. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत, अडचणीच्या काळात, पावसाच्या ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी लाईटची जास्त सोय नसते, रानावनात अशा ठिकाणी तो राहत असतो. साप असेल किंवा इतर जे रानातले जनावर असतील याच्यापासून त्याचं संरक्षण व्हावे हे सुद्धा गरज आहे. तसेच बघा त्यांच्या मुलांचा शिक्षणाचा प्रश्न असेल, कारण ऊसतोड कामगार हे त्यांची जी छोटी छोटी मुले असतात त्यांना कुठे ठेवून जाणार, म्हणून त्यांच्या जे शिक्षणाचा प्रश्न असेल, उद्योग असेल किंवा इतर त्यांचे जे प्रश्न असतील त्या प्रश्न सोडवण्यासाठी गोपीनाथ स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे यांच्या नावाने महामंडळ चालू केलेलं आहे. आणि आता त्यांचे सर्वेक्षण करून त्यांना ज्या काही शासनाच्या योजना असतात त्या दिल्या तर त्यांच्यात काहीतरी सुधारणा होईल, आर्थिक म्हणा, शैक्षणिक म्हणा. तर त्याच्यामुळे हे सर्वेक्षण अत्यंत गरजेचं आहे. या सर्वेक्षणापासून कोणीही ऊसतोड कामगार यापासून वंचित राहू नये एवढीच अपेक्षा. तुर्तास धन्यवाद.